माळा बिवर मेंढी पावती तळवयेत, लिंग देवाच्या गळ्यावर येत, लिंग देवाच्या लिंग देवाच्या गळ्यावर येत, लिंग देवाच्या.
मी सांगत असतो की धनगरांच्या साहित्याचं मूळ आणि कूळ शोधायचं झालं तर ते तुम्हाला कोणत्याही ग्रंथालयामध्ये सापडणार नाही, पण धनगरांच्या साहित्याचं मूळ आणि कूळ तुम्हाला निश्चितपणे अशा कलाकारांच्या या धनगरी ओव्यामध्ये सापडणार आहे. कारण धनगरी ovya हे धनगरांचं मौखिक साहित्य आहे आणि हे मौखिक साहित्यच आपल्या समाजाची साहित्य संस्कृती आहे. त्यामुळं आपण देखील या अंगाने विचार केला पाहिजे. त्यांच्याकडे जो अनमोल ठेवा आहे हा ठेवा जतन करत असताना तो ठेवा आपण शब्दबद्ध केला पाहिजे आणि तो पुस्तकामध्ये उतरला पाहिजे. या ओव्यांचे ग्रंथ तयार झाले पाहिजेत, या ओव्यांचे पुस्तकं तयार झाले पाहिजे. पट्टणकोडोलीच्या विठ्ठल बिरदेवाची संपूर्ण माहिती शाहिरीच्या माध्यमातून म्हणजे धनगरी ओव्यांच्या माध्यमातून जे आपले समाज बांधव सातत्याने सांगत असतात, दरवर्षी ते या ठिकाणी येतात आणि आपली सेवा बिरदेवाच्या चरणी अर्पण करत असतात. आपण त्यांच्याकडून या संदर्भातली अधिक माहिती या ठिकाणी घेणार आहोत. अं, मामा, नाव सांगा तुमचं.
बिरदेव विठ्ठल येडके, राहणार झरेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
बिरदेव येडके अं, त्यांचं नाव आहे आणि अं, सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातील ते आहेत. गेल्या किती वर्षांपासून ते या ठिकाणी या यात्रेला येत आहेत ते आपण त्यांना विचारत. काय सांगाल, किती वर्षापासून येत आहे तुम्ही?
माझ्या आईने ह्या बिरदेवाला नवस केलता की मला पोरग होऊ दे.
हम्म.
मग ह्या परमेश्वराच्या कृपेनं आईला मी झालो पहिल्यांदा आणि जन्माला त्यावेळेस मला इथं आणलेला आहे, तेव्हापासून वारी चालू आहे.
हम्म. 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 साधारण किती वर्ष झाली?
आता जवळ माझं वय शहात्तर आहे, तर शहात्तर वर्ष झाले. शहात्तर वर्ष,
शहात्तर वेळा तुम्ही वारी गेल्या म्हणजे
हा शहात्तर वेळा वारी.
एकदाही त्यामध्ये खंड पडला?
म्हणजे आई वडिलांनी एक बार आणलं पहिल्यांदा जन्माला जन्माला, त्याच्यावर दरवर्षी आहे.
हं.
कोरोना सुद्धा दोन वर्ष आहे.
हं. मग लहानपणी कसं येत होता तुम्ही, तुम्हाला कळत नव्हतं?
आई वडील आणत होते तेव्हा लातूर ते मिरज एसट्यावरची कोळशावरची गाडी होती, त्या गाडीत बसून आणायची बार्शीवर.
हा, हा, हा. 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 सलग शहात्तर वर्ष तुम्ही या ठिकाणी येताय आणि बिरुदेवाची सेवा करताय. तुम्ही म्हणजे शाहिरी सादर करण्यास केव्हापासून सुरुवात केली? ओव्यांची गोडी तुम्हाला कशी लागली?
दुसरे प्रश्न, कारण पारंपरिक वय आमचे भोवतालचे लोक म्हणत होते आणि आईने जा म्हणायचं तू त्यांच्या संग.
हा. हा. हा.
लहानपणापासूनच मला ही ओळीचा नाद आहे.
हा, हा.
बर, मग विठ्ठल बिरदेवाच्या ovya कधीपासून म्हणायला सुरुवात केली?
मी विठ्ठल बिरदेव जेव्हा चौथीपासून म्हणतो.
इयत्ता चौथीला असल्यापासून, म्हणजे तुम्ही त्यावेळेस दहा वर्षाचे होता साधारणपणे.
हो, दहा वर्ष.
मग गेल्या अनेक वर्षांपासून या ovya तुम्ही या ठिकाणी सादर करताय, तुम्हाला त्यातून काय मिळतंय?
मला त्यातनं असं वाटतंय की आपल्याला देवानं जन्म दिला ह्या भारतभूमीवर, आणि या भारतभूमीवर असे आमच्यासारखे भोळे बाबडे ब- dhangar राहतात.
हं, हं, हं,
आणखी बाबा एक म्हणजे विठ्ठलाचा अवतार विष्णूचा आणि बिरदेवाचा अवतार महादेवाचा, याने आमच्या dhangar कुळाचा उद्धार करण्यासाठी अवतार घेतला.
हं, हं, हं,
आणि त्यातून म्हणले काहीतरी या dhangar भोळ्या भक्त ब- ब- लोकांचा ब- उद्धार व्हावा म्हणून त्याने अवतार घेऊन म्हणले त्या गंगा सोडून त्याच्या पोटी अवतार घेऊन पुन्हा तप केलं काय दिवस, तप करून पुन्हा भक्त जोडायला आणि फिरत फिरत एक दैत्य मारून गजरंग गजलिंग दैत्य मारून अशी फिरत फिरत ठाणा करण्यासाठी
हं, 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 हं. आपण आपण त्यावरती, पण तुम्हाला यातून काय मिळतंय ते सांगा, कारण शहात्तर वर्षांची सेवा म्हणजे not a joke, आणि जन्मल्यापासून तुम्ही या ठिकाणी येताय, तुम्हाला यातून काय मिळालंय इतक्या वर्षाची सेवा करताय?
मला या ठिकाणी आल्यावर अगदी आनंदी आनंद वाटतो आणि मन प्रस- प्रसन्न राहतं, कारण ही जागा सीता जागा आहे.
हं, हं,
सीता जागा असल्यामुळं उगा आनंदित वाटतं ह्या ठिकाणी आल्यावर.
हं. म्हणजे सुख समाधान मिळते मनाला, म्हणजे प्रसन्नता लाभते आणि विशेष म्हणजे अंगामध्ये एक नव चैतन्य निर्माण होतं. त्यामुळे maharashtraतील नव्हे तर देशभरातील dhangar जमात बांधव या ठिकाणी बहुसंख्येने येत असतात आणि या ठिकाणी येऊन ते आनंद शोधण्याचा प्रयत्न करत असतात. आणि खरं पाहिलं तर बिरदेवाच्या बनामध्ये गेल्यानंतर, विठ्ठल बिरदेवाच्या दरबारात आल्यानंतर आपल्या सर्वांना पाहिजे तेवढा आनंद घेता येतो. आणि मी तर असं म्हणेन की या ठिकाणी आनंदाची खाण आहे. तुम्ही ती त्या खाणीमध्ये जेवढं काही शोधण्याचा प्रयत्न कराल, जितकं म्हणून तुम्ही शोधत जाल तितक्या मोठ्या प्रमाणावर तुम्हाला आनंदाव्यतिरिक्त दुसरं काही मिळणार नाही, सुख आणि समाधानाव्यतिरिक्त काही मिळणार नाही. आणि ते यांना मिळालेलं आहे, बरोबर ना?
हा, बरोबर आहे.
हा, सुख आणि समाधान मिळते म्हणून ते या ठिकाणी येतात. मग तुमच्या पाठीशी कधी विठ्ठल बिरदेव खंबीरपणे उभे राहिले का? तुम्हाला अडचण वगैरे तुमच्या आयुष्यामध्ये एखादी आली असेल, संकट काळामध्ये तुम्ही देवाचा धावा केल्यानंतर कसा तुमच्या हाकेला हाकेला तुमच्या हाकेला कशी ओ दिली देवानं, तुमच्या पाठीशी तो कसा उभा राहिला, एखादं उदाहरण सांगता येईल का?
हो, क- कसं आहे, काही ठिकाणी काम स- चांगलं करीत असताना, परमार्थाचं काम करीत असताना अडचणी येतात. काही वेळा म्हणले मला असं ओवीला जाताना पायी चालत जावं लागत होतं. माझ्या लहानपणी मोठं आणि गाडीचं वाहन होतं, त्यावेळी तर वाहन नव्हतं. मग ओवीला जायचं म्हणलं पायी चालायचं, चोराने अडवायचं. मग चोर म्हणायचे अरे देवाचे आहे ती, द्या सोडून.
हा.
मग कारण त्यावेळेला देवच पाठीशी यांना बुद्ध घालणारा.
बरोबर. हा.
पाय पाय चालत जात असताना मग आपण जात जात चलत चलत विठ्ठल बिरदेवाचं चांगभले म्हणतो, नामस्मरण करीत येतो. भगवंत परमेश्वर.
हा.
आणि एक अडचण अशी होती, मला एक पंचवीस एकर रान होतं.
हा. हा.
दाखला भाऊ होता, दाखला भावाला बारा एकर गेली, मला बारा एकर आली.
हा.
त्याला जी बागायत मी घेतली कोरडो, मला मला नाव उठवा, मी थोरला होतो
हा. हा.
त्यावेळेला. भगवंताचा दावा केला आणि दहा बाराची विहीर खाल्ली आम्ही नवरा बायकोनी दोघांनीच.
हा. हा. दोघांनीच.
सहाशे रुपयाचं ब्लास्टिंग उडवलं आणि देवाचं नामस्मरण केलं आणि ते खांद्याला सुरुवात केली की बारा एकर बागायत झालं.
हा. हा. आई.
या भगवंताची कृपा. आता सध्या विहीर आहे.
मग एक मजूर मजूर लावले ना ते विहिरीवर, दोघं नवरा बायको.
नाही नाही, आम्ही नवरा बायकोनीच खांदली. अजून ती दहा वाजायची, या सगळ्या विहिरी कोळ्या पडल्या तर ती अजून चढते. गावाला पाणी एक वर्ष आपत्काळ पडल्यावर त्या विहिरीचं दूध प्यायला.
हा बिरुदेवाचा आशीर्वाद,
हा भगवंताचा कृपा.
ही बिरुदेवाची कृपा आहे आणि गुरुदेवाच्या म्हणजे कृपेने हे सगळं मला मिळालेलं आहे आणि त्यामुळे ती अशा पद्धतीने सेवा करतात. गुरुदेवाच्या ovya तुम्ही खूप गायल्यात, तुमची आवडती एखादी ओवी कोणती?
माझी आवडती ओवी असं सांगेन की सुंबरानं मांडलं देवा नाव घातलं की सगळ्यात आवडतं ध्यान माझं.
हा. हा. हा.
कारण सुंबरानं म्हणजे शंभू म्हणजे महादेव, आणि आडरानात मेंढरा माग अडचणीत त्यांचं नामस्मरण केलं, तुम्ही देवाचं नाव घेतलं झालं, म्हणजे भगवंताचं परमेश्वराचं नामस्मरण केलं.
हा. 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 एक एखादं कवन त्यातलं ओवीच,
आता आता लय येते ते, पण त्यातलं कोणतं
एखादं एखादं तुमच्या तुमच्या जे तोंडात असते सारखं, उठता बसता काम करताना कसं करताना शेत
कोलवाडीच्या माळाबीवर मेंढी पावती तळवयेत, लिंग देवाच्या गळ्यावर येत, लिंग देवाच्या लिंग देवाच्या गळ्यावर येत, लिंग देवाच्या कोलवाडीच्या माळाबीवर साळी डाळीच वळबिवण केली बागूची बोळ बिवण, केली बागूची केली बागूची बोळ बिवण, केली बागूची कोलवाडीच्या माळाबीवर एवढी नागिन पसवरली, नाना देवाची एवढी घरत, चंद्रहार या विसवरली, चंद्रहार या चंद्रहार या विसवरली, चंद्रहार या असं कोलवडी लाव जाया, आडवी लागती पंचगंगा, बिरुदेवाला निरूप सांगा माझ्या देवाला, बिरुदेवाला निरूप सांगा माझ्या देवाला.
अतिशय म्हणजे अविट अविट गोडीच्या धनगरी ovya सादर करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. आणि आपल्या सर्वांना माहित आहे की शाहीर विठ्ठल बिरदेव मधने शाहीर जे आहेत त्यांचे नवे मधने शाहीरांचे हे सहकारी आहेत, त्यांच्या बरोबर यांनी अनेक ovya या ठिकाणी सादर केल्या आहेत.
विठ्ठल इडके
येडके शाहीर आहेत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी ovya सादर करत असताना तुमच्या अंगामध्ये वेगळे स्फुरण चढलेलं असतं, वेगळी शक्ती तुम्हाला प्राप्त झालेली असते, तुम्ही थकत नाही, कंटाळत नाही, दिवस रात्र या ठिकाणी ovya म्हणत असता. काय भावना आहेत त्याबद्दल?
भगवंताच्याच काय देवाचं नाव घेताना म्हातारा अंग असं शहारून येतं. असं आई वडील बहीण जवळ बसलं तर माहित पडत नाही, कारण ती कथा लागल्यावर. कारण जवळ जर बसले त्यांनी कोणी पैसे दिलेले हे माहित पडत नाही. असं मनामध्ये दंग होऊन फुलभोवाच्या विठ्ठल बिरदेवाच्या ओव्या जातात.
एवढी एवढी ऊर्जा तुम्हाला मिळते. खेलू देवावरती एखादी थोडक्यात दोन मिनिटं तुमच्या.
असं आहे, सोलापूर जिल्ह्यात अंजनगाव, तालुका माढा, देवा उठाले भक्त जोडला आणि भक्त जोडल्यावर त्यांना वर्षाच्या काठाला आपला मगात सांगितलं देवाने की आमचे पारंपरिक वेशभूषा हे सांगितलेले आहे. तर ती भक्त जोडल्यावर जत्रेला बाहुबाईच्या बोळवणीला या म्हणून सांगितलं खेलूदेवाला. मग खेलूदेव पायी पायी चालत येतात आणि त्यांचे वंशज नानादेव त्यांची परंपरा चालवतात. ना नानादेवाचे म्हणले भेट घेतल्यावर भागुबाईचे बोळवण करून मग परत जातात. अशी एक हे भगवंताची लीला आहे. असं मला सांगायचं आहे की आपल्या भारत देशामध्ये आणि ह्या maharashtra मध्ये भगवंताचा अवतार आहे आणि संताचा बी अवतार आहे. तर आमच्या भोळ्या बाबड्या धनगरासाठी ह्या भारत भूमीत किंवा देशात विठ्ठल म्हणजे विष्णूचा अवतार आणि दुर्देव म्हणजे महादेवाचा अवतार.
त्या त्या ओवीचा कुंडका एका एखादा कुंडका म्हणजे त्या ओवीचा जी विठ्ठल आपल्या खेलोबा देवावरती तुम्ही ओव्या म्हणताय त्यातला एखादा कुंडका दर्शकांना.
देव रे खेलोबा बाबाला देवाच्या भेटेल, देवाच्या भेटीला न एवढा रे निघून चाललाय. जाताना जाताना गेले ना चंद्र भागेला, चंद्र भागाने एवढी न भरून चालल्या. कोळ्याच्या बाळाला देवन बोलाया लागले. आड्याल्या खडीचे आम्हाला न पड्याले नेवावा. आंबर लिंब्याने एवढं न देवाला बोलते, आमच्या नावाला न एवढा न पैसा लागतो. देवर खेलुबाने बोलन कोळ्याच्या बाळाला, चिमटवर भांडार तुझ्या न कपाळी लावीन. त्याच भांडाराला तुम्ही न पैसा मानावाय. कोळ्याची बाळेने काय रे बोलायला लागल्या. फुकटची हळकुंड तुम्ही न पाट्याने फोडता, पाट्याने फोडता, तुम्ही न जात्याने देता. आल फुकटच्या हळकुंडाचा भांडार कपाळी लावता. जगर भोजित तुम्ही न निघून चालला. येणार खेलोबा बोलन कोळ्याच्या बाळाला, मोरेल होणार देतो न तुम्हाला सांगूना. मिरजवाल्याचा एवढं न लाक्यार सावकार, लाक्यार सावकार एवढं रसोन घेऊना. व्यापार कराया येईल चंद्र भागला. तुम्हाच्या नावात तुम्ही न केलं रे भरे चाला. नावार हाकीत या चाल मदल्या धारला, मदल्या धावला बाबा रे भौऱ्यात नावागा. भौऱ्यात गवत्याल्या एवढ्यानं गरगरा फिरत्याल्या.
गरगरा फिरत्याल्या नावाने बुडून जात्याल्या, आंब्या रे लिंब्या गा एवढ्या देवाला बोलता, कवळ्याच्या सरापाने कुठं गुरव मेल्या त्या, येड्या खेलुबाने बाबानं एवढे ऐकूना, खांद्यावरली जाड त्याने ना हातात घेतल्या, हातात घेऊन यानं चोर पदर्या, चौपदरीने त्याने घडीव केले या, चौघे नवे चेले काय रे बोलाया लागला, चौगार चेल्याची नावन देतो सांगुना, मोचा भोरुगा एवढा न देगावचा गोंदुगा, घाटल्याचा माधू एवढा न हिवऱ्याचा भाव्यागा, चौगार चेल्याला देवन बोलाया लागले, चारी रे कोण्याला तुम्ही रे एवढं बसून राहावा.
निश्चितच एखाद्या कसलेल्या गायकाला देखील इतका सुरेल आवाज काढता येणार नाही. मी मी म्हणणारा एखादा marathi चित्रपटसृष्टीतला किंवा हिंदी चित्रपटसृष्टीतला गायक देखील इतक्या खड्या आवाजामध्ये गाऊ शकणार नाही. इतका सुरेल आवाज त्यांचा आहे, इतका गोड गळा त्यांना विठ्ठल बिरदेवाने दिलेला आहे आणि हा गोड गळा ते आपल्या बिरदेवाच्या चरणी या ठिकाणी अर्पण करतायत. देवाची सेवा त्या गळ्याच्या माध्यमातून करतायत. त्यांच्या ovya कधीही संपू नये अशा वाटतात, त्या ऐकतच राहाव्यात अशा वाटतात. दुसऱ्या बाजूला मी नेहमी सांगत असतो की धनगरांच्या साहित्याचं मूळ आणि कूळ शोधायचं झालं तर ते तुम्हाला कोणत्याही ग्रंथालयामध्ये सापडणार नाही, पण धनगरांच्या साहित्याचं मूळ आणि कूळ तुम्हाला निश्चितपणे अशा कलाकारांच्या या धनगरी ओव्यामध्ये सापडणार आहे. कारण धनगरी ovya हे धनगरांचं मौखिक साहित्य आहे आणि हे मौखिक साहित्यच आपल्या समाजाची साहित्य संस्कृती आहे. त्यामुळं आपण देखील या अंगाने विचार केला पाहिजे. त्यांच्याकडे जो अनमोल ठेवा आहे हा ठेवा जतन करत असताना तो ठेवा आपण शब्दबद्ध केला पाहिजे आणि तो पुस्तकामध्ये उतरला पाहिजे.
या ओव्यांचे ग्रंथ तयार झाले पाहिजेत, या ओव्यांचे पुस्तकं तयार झाले पाहिजेत. आपण आदिवासी dhangar साहित्य संमेलनाच्या माध्यमातून त्यासाठी प्रयत्न करतोय, पण त्याला आणखी गती दिली पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी पुढे आलं पाहिजे, अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. पुन्हा आपल्याला शाहिरांच्या ovya प्रत्यक्ष शाहीर साजामध्ये पाहायच्या आहेत, ऐकायच्या आहेत. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare. जय मल्हार, जय भारत.